स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता. निवडणूक विभाग तयारीसाठी सर्वोच्च न्यायालयाकडे मागणार वेळ. अनेक दिवसांपासून गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणाऱ्या इच्छुक उमेदवारांना पाहावी लागणार वाट. अनेक वर्षांपासून लांबलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यांमध्ये घ्याव्यात असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने मे महिन्यात दिला होता. मात्र वॉर्ड रचना, आरक्षण प्रक्रियेसाठी लागणारा वेळ, साधनांची जुळवाजुळव यामुळे राज्य निवडणूक आयोगाला तयारी करण्यासाठी अधिक वेळ लागणार आहे. त्यासाठी सप्टेंबरमध्ये होणाऱ्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयात निवडणुकीसाठी मुदतवाढ मिळावी या अनुषंगानं अंतरिम अर्ज दाखल करणार असल्याचे राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आणखीन वेळ लागण्याची शक्यता आहे. प्रभाग रचना, महिलांचे आरक्षण, सामाजिक आरक्षण, मतदार याद्या, मतदानाच्या मशीन्स उपलब्धता या प्रक्रियांना वेळ लागणार आहे. त्यामुळेच मुदतीसाठी सर्वोच्च न्यायालयात निवडणूक आयोग अर्ज करणार आहे. सप्टेंबरमध्ये सुनावणीची पुढील तारीख असून त्यावेळी न्यायालयासमोर अर्ज करण्यात येणार असून विविध विभागांना आढावा घेण्यात येणार आहे. राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांचा आढावा पूर्ण झाल्यानंतरच अंतरिम अर्ज केला जाईल. राज्यात मागील 5 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे इच्छुकांची मोठ्या संख्येने प्रमाण वाढलेले आहे. एका बॅलेट युनिटमध्ये 15 उमेदवारांची नावे येऊ शकतात. प्रभागात 40 उमेदवार आले तर जास्त बॅलेट युनिट लागतील. सध्या राज्य निवडणूक आयोगाकडे 62,000 कंट्रोल युनिट आणि 62,000 बॅलेट युनिट आहेत. त्यामुळे मध्य प्रदेश सरकारकडून 25,000 कंट्रोल युनिट तर 75,000 बॅलेट युनिट मागवण्यात येणार आहेत. तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून ही मशीन घेतल्या जाणार आहे. त्यासाठी 50,000 कंट्रोल युनिट आणि 1 लाख बॅलेट युनिट ऑर्डर देखील दिलेले आहेत. 2011च्या जनगणनेप्रमाणे SC STची लोकसंख्या उपलब्ध आहे. रोटेशनच्या धोरणानुसार आरक्षण निश्चित करण्यात येईल. उतरता क्रम आणि शासनाचं धोरण याप्रमाणे आरक्षण ठरेल असेही आयोगाने स्पष्ट केले आहे.